Kalashiला जी दुर्दैवी घटना घडली त्या घटनेच्या ठिकाणी सध्या आपण आहोत. आपण बघतोय NDRFची 20 जणांची टीम सध्या आता पाण्यात गेलेली आहे. आपण बघतोय थोडंसं व्हिज्युअल जर बघितलं आपण तर ती जी 2-3 बोटी जी एकत्र दिसत आहेत त्या ठिकाणी खरं तर रात्री जी लॉन्च बुडलेली आहे, बोट बुडलेली आहे, ती त्या ठिकाणी बुडलेली आहे. साधारण 40 फुटाच्या अंतरावर त्यांना ती मिळालेली आहे असं एक माहिती मिळालेली आहे. लॉन्च खरं तर पाणी आहे, तर कसं काढणार आहे काय आहे ते त्यांच्या टेक्निकली ते काढणार आहेत. या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, महसूल विभाग असेल, हे सर्वजण या ठिकाणी आपले प्रयत्न जोरात प्रयत्न असं सध्या चालू आहेत. आपण काही स्थानिक आपल्याबरोबर आहेत. नक्की घटना काय घडली, कशी घडली त्याची इत्थंभूत माहिती ज्या व्यक्तीकडे आहे ती व्यक्ती सध्या आपल्याबरोबर आहेत आणि आपण त्यांना ह्या सर्व गोष्टीची माहिती घेऊ. काय सांगाल, कशा पद्धतीने ही घटना घडली आणि तुम्ही खरं तर रात्री 12 वाजेपर्यंत या ठिकाणी होता, काय घडलं नेमकं, काय सांगण्यात आलं? एक प्रवासी बाहेर आला, त्यांनी सगळी माहिती सांगितली, काय घडले नेमकं?
काल साधारण एक 5-5:30च्या दरम्यान जे तुफान वादळ आलं त्या वादळामध्ये कुगावरून Kalashiला लांचमधून काही प्रवासी येत होते. त्यात साधारण जो प्रवासी वाचला त्या प्रवाशाच्या सांगण्यानुसार 2 लहान मुलं, एक महिला आणि 3 पुरुष असे आता सध्या पाण्यात आहेत.
टोटल 6 जण, 6 जण.
6 जण आणि लांचमध्ये 7 जण होते.
हां.
तर वाऱ्याचा वेग इतका होता की ते जी लांच आहे त्या लांचच्या वर पाणी उडत होतं आणि निम्म्याच्या पुढं त्यांनी प्रवास नदीतला पूर्ण केल्यानंतर अचानक वारा आला आणि त्या लांचमध्ये पाणी घुसलं. पाणी घुसल्यानंतर लांच अचानक पाण्यात बुडाले असं त्या जो व्यक्ती वाचला आहे राहुल डोंगरे त्यांनी ते सांगितलं. आणि ते पोहत पोहत नदीच्या काठाला आले.
बर.
आल्यानंतर ते पूर्ण व्यक्ती गाळात रुतून बसलेले होते.
किती किती किनाऱ्यापासून किती आतमध्ये ते गाळात रुतलेले?
साधारण कमर छाती इतका गाळ होता त्यांच्या, तितक्या गाळात होते.
बर बर बर.
आणि आमचे इथले मच्छीमार करणारे गावातले जे स्थानिक होते त्यांना तो आवाज कानी आला.
स्थानिक.
तो आवाज आल्यानंतर ते धावत गेले आणि त्यांना गाळातून बाहेर काढलं. त्यावेळेस समजलं की लांच बुडाली आहे म्हणून. कारण म्हणजे ते जे सापडले त्यांनी सांगितलं की लांचच्या चालकाचं नाव घेतलं. तो चालक Kalashiतल्या आणि आजूबाजूच्या परिसरात परिचित होता.
हां हां.
आणि नंतर ना मग त्यांना लक्षात आले की लांच बुडाली. मग हे कळल्यानंतर सगळे Kalashiचे ग्रामस्थ, आजूबाजूचे परिसरातले ग्रामस्थ सगळेजण नदीच्या कडेला आले.
प्रशासन म्हणजे पोलीस प्रशासन असेल, महसूल विभाग असेल, कधी आले इथं, कधी आले सर?
रात्री साधारण 7:30 7च्या दरम्यान पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन लगेच हजर झालं. तोपर्यंत गावकऱ्यांनी काय मच्छीमारांच्या बोटी, काय लांचा होत्या त्यांनी हुडकण्याचा प्रयत्न केला, पण रात्री कुणीही सापडलं नाही. पण त्यांच्या वस्तू जसं की पाण्याचा जार होता लांचमध्ये तो सापडला.
बर बर.
एक महिलेची बॅग सापडली, त्या बॅगमध्ये लहान मुलांचे कपडे वगैरे, मोबाईल ही होता. ती एक बॅग रात्री संध्याकाळी सापडली साधारण 10-10:30 वाजता. 12 वाजेपर्यंत लोकांनी बरीच म्हणजे हुडकण्याचा प्रयत्न केला, पण काही सापडलेलं नाही. परत संध्याकाळी साधारण 3च्या दरम्यान NDRFचं पथक आलं. आल्यानंतर सकाळी 6 वाजल्यापासनं NDRFचं पथक शोध घेत आहे. अजूनही त्यांच्या हाती काही लागलेलं नाही, पण लांच जिथं बुडाली तिथलं ठिकाण त्यांच्या हाती लागलेलं आहे.
खरं तर लॉन्च ज्या ठिकाणी बुडाली, बोट जी आहे ज्या ठिकाणी बुडाली ते ठिकाण सापडलेल्याची सध्या माहिती मिळते. आपण पाहतोय ते जे 3 बोटी आहेत त्या 3 बोटीच्या आजूबाजूला साधारण 40 फुटाच्या अंतरावर ही बोट सापडलेल्याची आहे. आतमध्ये 40 फूट असं एक साधारण माहिती मिळते. आपण ह्या बाजूला बघतोय पोलीस प्रशासन असेल, महसूल विभाग असेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इंदापूरचे तहसीलदार श्रीकांत पाटील हे स्वतः त्या ठिकाणी मदत कार्यासाठी त्या NDRF पथकांबरोबर गेलेल्याची माहिती मिळालेली आहे आणि सकाळपासून ते त्या पथकाबरोबर आहेत अशी माहिती मिळाली. आपण पाहतो ह्या बाजूला स्थानिक जे लोक आहेत, नातेवाईक आहेत, हे सर्व या ठिकाणी आलेले आहेत. NDRFची टीम त्याचे प्रयत्न चालू आहेत. आता नक्की कोणत्या वेळेस हे सर्व लोक बाहेर काढण्यामध्ये त्यांना यश मिळतंय हेच खरं तर पाहण्याजोगं ठरणार आहे. तुर्तास आपण इथंच थांबू. आपण यानंतरच्याही अपडेट आपण देत राहू. मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, kalashi, तालुका indapur.